नमस्कार, मी गंधरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्राने त्या बातमीचा विस्तार. मोताळा तालुक्यातील माखर्डी, तिकोडी, नायगाव, पोल्टी, खंडाळा फाटा, लोणवडी, खळसगाव, बरफगाव अनेक गावामध्ये अवैध झाडाची कटाई चालू, मोठ्या प्रमाणामध्ये झाडाची कटाई चालू आहे. याकडे शासन दुर्लक्ष करत आहे. मशीनवाल्याकडून पैसे मिळतात. आर एफ ओ, सर्व अधिकारी, वनपाल, शिपाई यांच्याकडे याची मिलीभगत असावी एवढं मात्र खरं. मायभूमी न्यूजसाठी मी मुख्य संपादक गजानन रे, बुलढाणा. नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्राने त्या बातमीचा विस्तार. बुलढाणा जिल्ह्यातील या मोताळा, टाकरखेड, कळसगाव, तिकोडी या गावामध्ये अवैध कटाई जोरात चालू आहे. याच्यामध्ये आर एफ ओपासून सर्व अधिकारी, वनपाल, शिपाई, सर्व अधिकारी याची मिलीभगत आहे. आपण हे मायभूमी न्यूज चॅनल चॅनलच्या माध्यमातून पाहता. अशा बऱ्याच तक्रारी आमच्याकडे अं, आमच्या ऑफिसला येऊन आलेल्या आहेत की झाडाची कटाई फार जोरात.